गोदावरी नदीच्या इथे आलो होतो.
वाटेत आपल्याला नलदुर्ग हा इतिहासातील महत्त्व
आणि वाटेत येऊन आता इथे नाश्त्यासाठी थांबलो आहे.
नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे NOMADIC ITINERANT या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कृष्णा नदीवरचा श्रीशैलम डॅम पाहून आपण मल्लिकार्जुन मंदिराकडे निघालो. प्रवेश करता समोर आपल्याला भगवान शंकर पार्वतीची आणि कार्तिकेयची मूर्ती दिसते.
आम्ही पोचलेलो आहे आणि आता मंदिराच्या इकडे जायचं आहे आम्हाला. भ्रमरांबिका मल्लिकार्जुन श्री क्षेत्र श्रीशैलम.
या ठिकाणी भाविक जास्त करून सकाळी दर्शन करून निघून जातात किंवा एक रात्र मुक्काम राहून दर्शन घेतात. आम्ही दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास येथे पोहोचलो. साहजिकच त्यामुळे गर्दी कमी होती. पार्किंगची व्यवस्था 1 किलोमीटर दूर असल्याने आम्ही रस्त्यावरच गाडी पार्किंग करून निघालो.
मल्लिकार्जुन टेम्पल हे शंकर आणि पार्वती या दोघांचं एकत्र देवस्थान आहे. भ्रमरांबिका म्हणून पार्वतीचा उल्लेख इथं करण्यात आलेला आहे.
दैत्य अरुणासुराच्या देवीने भ्रमर किंवा मधमाशीच्या रूपाने संहार केला होता, म्हणून भ्रमरांबिका हे नाव येथे मिळाले आहे. मंदिरात दर्शन घेण्यासाठी फ्री, शीघ्र आणि अतिशीघ्र या पद्धतीने दर्शन घेण्यासाठी व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे शीघ्र आणि अतिशीघ्र दर्शन घेण्यासाठी सुमारे 150 आणि 300 रुपये तिकीट मिळते. मोबाईल ठेवण्यासाठी लॉकरची व्यवस्था आपण 10 रुपये देऊन घेऊ शकतो. चप्पल ठेवण्यासाठी फ्रीमध्येच येथे जवळ स्टँड आहे.
हे मल्लिकार्जुनचं मंदिर असून अशा प्रकारे हे चारी बाजूला 4 प्रवेशद्वारे आहेत आणि मध्ये दोन मंदिर आहे, एक मल्लिकार्जुनचं आणि दुसरं एक भ्रमरा देवीचं मंदिर म्हणून आहे. मल्लिकार्जुन मंदिर हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असून भ्रमरा देवीचं मंदिर हे 51 शक्तिपीठ जे देवीचं आहेत त्यांच्यापैकी एक आहे. आजूबाजूचा परिसर अतिशय सुंदर आहे आणि हे दक्षिणेमधील जे जसे मंदिरे राहतात त्या प्रकारचे दक्षिणात्य मंदिरांसारखीच आहेत. आणि जे मध्ये मंदिर आहेत ते लहान आहेत आणि आजूबाजूलाच एकामागे एक असे मंदिर आहेत.
या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे येथे शंकर पार्वतीचा दररोज लग्न सोहळा होतो. त्याचप्रमाणे भगवान कार्तिकेयाचीही पूजा केली जाते.
माळ पाहतोय आम्ही, रुद्राक्ष माळ पाहतोय. कितीला विचार ना?
చిన్నోడు అది అంటారా?
काय काय?
150 అంట.
150, 150 रुपयाला आहे रुद्राक्ष माळा.
येथे राहण्यासाठी आपण ऑनलाईन पद्धतीनेही बुकिंग करू शकतो. तसेच येथे गंगा सदन, मल्लिकार्जुन सदन, त्याचप्रमाणे आंध्र प्रदेश टुरिझमचे हरिता हॉटेलसुद्धा आहे आणि याचेही ऑनलाईन बुकिंग करू शकतो. ऑनलाईन बुकिंग करण्यासाठी श्रीशैलम देवस्थान ट्रस्टच्या वेबसाईटवर जाऊन बुकिंग आपण करू शकता.
तुम्हाला मल्लिकार्जुनला यायचं असेल तर सगळ्यात बेस्ट म्हणजे सकाळीच येणे. 6 वाजेच्या दरम्यान इथे पोचून जायला पाहिजे, कारण दुपारी मंदिर थोडा वेळ बंद राहतं. जवळ साधारणतः 12 नंतर 2:30 वाजेपर्यंत बंद राहतं, त्यामुळे थोडा त्रास होतो. आणि नंतर जंगलाचा भाग आहे हा, जाण्यासाठी आपल्याला अडचण येते. सकाळीच आपण पाहिली असेल या बाजूला आपण गाडी लावताना बरीच गर्दी होती, पण आता गर्दी नाही आहे, कारण हे जे श्रीशैलमच्या भागात टायगर रिझर्व फॉरेस्ट आहे, याला रात्रीचं गाड्या बंद केल्या जातात रस्त्यावरून जाण्यासाठी आणि सकाळीच परत सुरू केले जातात. त्यामुळे इथून जे बाहेरचे लोक असतात ते लवकर निघून जातात. जास्त करून सकाळीच येण्याचा ते प्रयत्न करतात. सकाळी 6 वाजायला इथे येऊन पोचलो तर अगदी बेस्ट प्रकारे दर्शन होते. हे सर्व गाड्या आता निघाल्या आहेत, पाहताय तुम्ही, आणि आपणही निघालोय आता. केळी घ्यायला जाऊ तोपर्यंत आम्ही सकाळपासून आम्ही जेवण केलेलं नाही आहे, त्यामुळे आता केळी घेण्यासाठी जाते. जेवण केलं नव्हतं, नाश्ता केला होता पण जेवण केलं नव्हतं, मग म्हणून आम्ही 2 डझन केळी घेते 100 रुपयेमध्ये. हे लहान या प्रकारचे लहान केळी राहते, 100 रुपये. <laughs> आम्ही मूर्ती घेते लहानशी, आणि या अशा प्रकारे हे आंबा वगैरे नाश्त्याची तयारी केलेली आहे आम्ही. नाश्ता वगैरे घेऊन निघालोय आता. क्या है ये, क्या बोलते हैं इसको, नाम क्या है इसका? कितने का? 50.
एक
एक ही ए और एक दे दो बस का? नहीं बस एक. क्या बोलते हैं इसको?
भूचक्र गड्ढा.
भूचक्र गड्ढा.
हाँ.
भूचक्र गड्ढा, भूचक्र गड्ढा.
खायला.
इसको को बोलते हैं भूचक्र गड्ढा. हाँ दे दो. कौन सा कंदमूळ आहे या एरियात भेटणार? या एरियात भूचक्र गड्ढा असं सांगत होता तो मुलगा, याचं नाव.
आमच्या ड्रायव्हरला खायचं होतं.
थोडं कडवट आहे, जास्त नाही, त्यामुळे हे साखर टाकलेली आहे त्याने.
हे मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग 12 ज्योतिर्लिंगांमध्ये दुसऱ्या क्रमांकाचे आहे. याचे दर्शन करून आम्ही आनंदाने परतीचा प्रवास सुरू केला.